गुड मॉर्निंग सगळ्यांना. शिवान चाललाय स्कूलला. घाल ना ते. हा मग तसंच घालतंय. शिवची बस अजून काय आली नाही ना. शिव शिव बाय. शिवांची आज बस लेट झाली म्हणून त्याला कार घ्यायला आली. आणि मी बसले वाट बघत, कधी येईन कधी येईन. किती वेळ झाला. आता शिवांची बारी झाली, आता ही चालली क्लासला. शिव श्रीषा कुठे चालली? शाळेत चालली का? राहू दे की. श्रीषा बाय. जा काका चालले, जा पटकनी. उसको समझ नहीं आ रहा क्या करूँ मैं काम, स्कूल जाऊँ क्या दूध लेते लेके आऊँ? मी आणू? तू आण जा, धर तू आण. काका अरे अरे काका चालले. अरे दिसत हळू श्रीषा. बाय श्रीषा.
तुला तिथं हात सोडून यावं बघा रे जाती का काही वरती
रडते ना, क्लासमध्ये नेलं होतं तेव्हा. हम्म.
आपली नाटकं करीत इथं दप्तर घेऊन जाती.
येते परत माघारी, शायनिंग मारायला जाते. Bye bye Shrisha. Shrisha काय चाललंय? मालिश चालले काय?
आत्ता लय रडत होती ना? हा, मालिश करायचं म्हणलं लगेच. चल चल, येते बाई. नको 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 नको, मालिश घे करून.
श्रेषा. हम्म. पप्पी दे, पप्पी दे.
मला पप्पी दे पप्पी.
हम्म. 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 कर समो. हम्म. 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 हम्म.
तर तुम्हाला माहिती आहे आम्ही कुठे गेलो होतो? आम्ही गेलो होतो पुण्यात, कारण की आम्हाला बोलवलं होतं देवीचं दर्शन करायला. पूर्ण रोडने मी झोपून गेले होते, कारण माझं डोकं खूप दुखत होतं आणि ट्रॅफिक जास्त असल्यामुळं जायला सुद्धा खूप वेळ लागला. पुण्यातील हे लक्ष्मी माता मंदिर खूप छान होतं आणि आम्ही एक दीड तासानंतर तिथे पोहोचलो होतो ट्रॅफिकमुळं. त्यानंतर आम्ही ओटीचं सामान घेतलं आणि गेलो. खूप छान अशी सजावट त्यांनी केली होती आणि मीनाक्षी देवीचं तिथं भव्य असं त्यांनी दृश्य साकारलेलं होतं. म्हणजे खूपच म्हणजे खूपच छान होतं आणि डेकोरेशन तर इतकं मस्त केलं होतं की सगळं झाल्यावर त्यांनी आमचा तिथे सत्कारसुद्धा केला. तर
तर आमचं झालंय, आम्ही चाललो आता परत. माझा नवरा वाट बघत बसलाय. <laughs> खूप खूप छान वाटलं आम्हाला इकडे येऊन, खरंच भारी वाटलं. माझा नवरा बिचारा वाट बघत बसलाय, माझी बायको कधी येईल.
चला झालं. <laughs> आता आम्हाला रिक्षा करून दिली. स्वातीचं तोंड बघ. मम्मा मम्मा कुठं गेली होती? आ कुठं गेली होती? मम्मी गेली होती फिरायला श्रीशाला सोडून. श्रीशाला घेऊन जायचं होतं पण मध्येच कॅन्सल केलं आम्ही, है ना? श्रीशाला झोप आली होती, मग ठेवली घरीच तिला. हा तू रडत होती? हा काका म्हणले तू रडत होती, दही खाल्लंय वाटतं श्रीशाने. हा नको नको, शी असत. चला जा पळा जा, कटा आल्या. दांडे खेळायचे नाही का तुम्हाला? तुम्हाला जायचं असेल तर दांडे नाही खेळण्याचं मग.
जेवून बिवून नका येऊ कोणी म्हणलं तरी.
शिव हा?
जेवून बिवून नका येऊ.
ते बघ ते बघ तुरकाला. आणि आता श्रीशा कुठं बसणार?
त्याच्या पुढे बसेल ना.
शिव श्रीशाला शिवांच्या पुढे बसवा, शिव धरून बस तिला. लवकर येऊ नका. आणि आम्ही स्वयंपाक करून जेवणार आणि दांडे खेळायला जाणार आहे, आताच सांगते. हा काय Bye bye. आता आईचा मोबाईल घेतलाय काढून, आता तुम्ही फक्त खेळायचं तिथं जाऊन. हे नको हे. बाय श्रीषा, लवकर येऊ नको, आम्ही वडापाव करणार आता आणि दांड्या खेळायला जाणार. आम्ही दांड्या खेळायला जाणार. भाऊ जा हॉटेलमध्ये तुम्ही घेऊन पोरांना. वस्ती जाण्यापेक्षा जा तिकडं, ते खेळणे खेळून या तिथं. खेळ ते आहे ना, काय ग जोक ते चालली बाई गँग. अक्काची तयारी चालली झोपायची. अक्का जेवायचं नाही का? संपला वडापाव समोर. श्रीषा कसं आहे? छान आहे श्रीषा, छान आहे. घ्या खाऊन, चला दांडे खेळायला जायचंय. शेंगा ना आधी वडापाव खा, मग शेंगा खा. खाऊ वडापाव श्रीषा, खाऊन घे पटकन. छान आहे ना? नाही मग गरमच आहे ना आता, आता तर काढलाय. तर बघ श्रीषा कशी खेळत आणि तू बसला इथं.
आतापर्यंत खेळत होते चांगले.
तिने मला पाहिलं नाही म्हणून, नाही तर आले असते. हे सती श्रीषा बरोबर खेळ.
तिला एकटीलाच खेळायचं.
हा आले. ते दांड्या कुठे आहेत?
आजीकडे तिकडे घेतलं.
आला राग आला, राग आला, पाहिलं तिने मला.
एकाच गाण्यावर नाचायचंय का? नाचा मग तुम्ही. पुढे पुढे वा, एवढा पेस कमी पडतोय. ओय, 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 ओय. मला ना डिस्टर्ब नाही करू जरा, माझा व्हिडिओ का चालू आहे. ए, त्याच्यावर नका थांबू फक्त. अरे.